स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आता बनवत आहे तिळाची चटणी. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर याला छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचे.
बनवला त्याने. वाफ लागत.
तर बघा, तीळ पण छान तडतडत आहेत. एकदम छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे तीळ. आणि तिळाची चटणी पण हेल्थसाठी खूप छान असते आणि एवढी टेस्टी लागते, खूप छान लागते तिळाची चटणी पण. तर छान भाजले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. हे तिळ पण थंड झालेत आणि आपल्या मिरच्या वगैरे सगळं थंड झाले. तर इथे लसणाचे 2 गड्डे मी इथे पण घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ घातले मोठं. चला तर आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता हे घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये.
एवढेच होते टाकायचे लाडू.
तर बघा, छान झालेली आहे आपली चटणी तयार. तर इथे छानपैकी आपली चटणी झालेली आहे रेडी. बघा, पौष्टिक आणि एवढी टेस्टी लागते, एकदम भारी झालेली आहे. तर एक 5 मिनिटात आपली चटणी बनवून तयार झाली. तर कशी वाटली तुम्हाला ही चटणी ते कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.